डॉक्टर साहेब, तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे. त्यासाठी मी माझं घरदार विकायला तयार आहे. मी माझी गाडी, बंगला सगळं सगळं विकायला तयार आहे. मी स्वतःला घाणवत ठेवायला तयार आहे. खरं एक माझं काम करा डॉक्टर साहेब.
या माणसाला झालंय तरी काय आणि नेमकं करायचं तरी काय?
ह्या रांडाच्या गोट्या काढून घ्या, गोट्या. कधी बघल तेव्हा रांडाच्या पोरींच्याच मागा लागला असतोय. आई घालायला ह्याच्या पाठीमागं जाऊन का ह्याच्या आम्हाला मार खायची पाळी आल्या सदीच्या.
माय के चोदो मामो तेरा बहन के चोदो महावीर वाला तेरा मैया के चोदो वाला।
हम्म उठा.
डॉक्टर साहेब आहेत काय?
या की या, बसा. हा बोला की काय झालंय?
ते
अहो काय झालंय सांगा की, एवढं का लाजवालायसा?
ते झाले.
काय?
अहो ते उठणं झाले.
अरे एवढंच होय. अरे मग एवढं का लागा लागलायस? डॉक्टर आहे रे मी. बर तर मला सांग, तुला नटी वगैरे कोण आहे?
नाही,
मग बाहेर कुठे तर लपडा असणारच की.
तसं पण काही नाही.
मग बाहेर कुठे जातोस का नाहीस?
हे तसलं मी काय करत नाही.
मग रांड्याच्या लवडा उठून काय कपडे वाळत घालणार आहेस?
काय तर असा उपाय सांगा की लवकर बरं होईल.
बर ठीक आहे, उठा, सांगतो तुम्हाला इलाज. आणि माझ्या पाठोपाठ म्हणा, बोला रांजणवाडी रांजणवाडी रांजणवाडी,
रांजणवाडी रांजणवाडी.
तुझ्या बोचात काडी.
माय के चोदो मामो तेरा बहन के चोदो महावीर वाला तेरा मैया के चोदो वाला बहनों लेकर तेरा बेटी के बुढ़ में।
हम्म श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडा. हम्म. हा, गोळ्या लिहून दिल्यात. या गोळ्या तेवढ्या रात्री उन्हात बसून खावा. हे घ्या, या.
डॉक्टर साहेब आहेत काय? अरे नारूभाई, या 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 नारूभाई या, बसा. मग काय काय आणि?
काय नाही बघा, एकदम निवांत आहे.
हम्म मग कशी आहे तब्येत?
तब्येत तब्येत एक नंबर आहे.
मग दवाखान्यात कशाला शेटुपडा आलायस?
माझ्या आईची गांड आहे का? डॉक्टर साहेब, चालताना लई दम भरायला लागलाय आणि काम करताना पण लई दम भरायला लागलाय.
बर, तुमचा बीपी चेक करूया, बसा. हा विशाल, त्या तीन नंबर पेशंटला सलाईन लाव, मागाशी बेशुद्ध पडलेला ते.
काय तीन नंबर पेशंटला सलाईन लावायची होती?
हा, सलाईन लावायची होती.
अहो आत्ताच एक पंधरा मिनिटं झालं त्याला पोस्टमॉर्टमला पाठवलंय की मी ना.
मग भावानं नारोबाईचं नशीब कसं वाटतं? डॉक्टर साहेब या, आहेत आहेत या.
या या,
बस.
बोला.
यो माझा बारका भाऊ आहे, या खोळ्याला ओढ्याला काहीतरी सांगा.
का हो, काय झालं?
नुसता बाहेरचं खायचं असते, क्रीम रोल खा, पिझ्झा खा, बर्गर खा, कुरकुरे खा, असलंच काहीतरी करत असते. आणि असलं बाहेरचं खाऊन खाऊन आडवं तिडवं सुटलंय, कायम आजारी पडत असते. काय पालेभाज्या पण काय खायचंच नाही. आणि काय तर सांगा जरा याला.
अरे बाळा, घरी जेवत जा, पालेभाज्या खात जा आणि मेन म्हणजे संध्याकाळी अंडी खात जा, म्हणजे तू जरा मोठा होशील अंगानं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तू दररोज एक सफरचंद खात जा, जेणेकरून तुला माझ्याजवळ यायची गरज पडणार नाही.
बघ रांडाच्या, यांनी यांच्या पोरांनी रोज एक सफरचंद देत असतील.
हो, नाही नाही, मला पोरं नाहीत.
मग तुम्ही पण तुमच्या बायकोला रोज एक सफरचंद देताय काय?
होय,
तू समझा नहीं, तू समझा नहीं.
पाच एम एम चा खडा आहे, लवकर ऑपरेशन करावं लागते. बोला, काय करणार?
एक दोन मिनिटं साहेब, जरा चर्चा करतो आणि सांगतो की तुम्हाला. अरे चल. अरे येडशान्या, ते काय नाही, ते डॉक्टरच्या नादाला लागू नको उगाच. मी सांगतोय तेवढं कर.
काय?
अरे बिअर प्या चालू कर, दिवसाला दोन चार पे, ते मूतखडा काय ऑटोमॅटिक खाली पडतंय.
अच्छा,
ते कशाला उगाच डॉक्टरला ऑपरेशन गिपरेशनचे पैसे घालायला लागलायस.
समझ गया.
चल.
या या या, बसा.
ठीक आहे साहेब, रिपोर्ट.
मूतखडा तर पडला आहे, खर लिव्हरला सूज आल्या बघा, ऑपरेशन करावं लागते.
दादा, काय करायला हे?
काय नाही, माझा हात मोडला आहे, स्टोरी लावालो.
स्टोरी? त्यांना काय होतंय?
ते ना ते ना लोकांची सिंपती मिळते, लोक बिस्किट पुडा घेऊन येतात.
काय सांगालाय मग? अं, माझी पण एक स्टोरी लावायची आहे, जरा माझा पण फोटो काढताय काय?
चालते की.
एक मिनिट हा.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अरे रांडाच्या, हे काय करलायस?
काय नाही, मुळव्याध झालाय, फोटो काढून स्टोरी लावा म्हणतोय. काढला का फोटो? मग नारूभाई, मावा आणलाय का नाही?
आत्ताच आणलोय मगाशी विनाकडनं दोन.
मलाही द्या की राव. एक शंभर नोट पडल्या बा तिथं.
डॉक्टर साहेब, बिल किती झाले?
काय नाही, फक्त पाचशे रुपये.
विसल्या, तू एक चारशे रुपये दे, मगाशी शंभर रुपये सापडलेलं माझ्याकडे आहे. ठीक आहे डॉक्टर साहेब.
अरे, नकली नोट आहे ही शंभरची.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.